तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाने सन 2016 साली 972 घरांची लॉटरी काढली होती आणि त्या लॉटरीच्या अंतर्गत अनेक विजेत्यांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे कुठेतरी पूर्ण झालेलं आहे. परंतु त्याच वेळेस काही ठिकाणी मात्र वादग्रस्त अशी घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आली होती किंवा समाविष्ट करण्यात आली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे तो म्हणजे पत्राचाळ गोरेगाव पश्चिम येथील म्हाडाचा प्रकल्प. आणि याच म्हाडाच्या प्रकल्पासंदर्भात आपण अनेकदा पाहिलं असेल की पत्राचाळ घोटाळा जो काही झालेला आहे त्या पत्राचाळ घोटाळ्याच्या संदर्भात अनेक राजकीय घडामोडी घडल्या, अनेक न्यायालयीन घडामोडी घडल्या, अनेक प्रशासनिक घडामोडी घडल्या आणि नंतर कुठेतरी याचा अंतिम निर्णय झाला आणि कुठेतरी हा प्रकल्प पुन्हा नव्याने सुरू करण्यात आला किंवा पुन्हा त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आपण पाहिलेलं आहे. आता नेमका पत्राचाळ प्रकल्पासंदर्भात एक नवीन अपडेट आले मित्रांनो. ज्या ज्या विजेत्यांना सन 2016 साली घरे लागलेली आहेत, जे विजेते गेली 7 ते 8 वर्ष या लॉटरीच्या घरांसाठी वाट पाहत आहेत, त्यांना आता कुठेतरी म्हाडाने जोरदार धक्का देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, एक तर तुमचं पोझिशनसुद्धा होणार आहे, आनंदाची बातमी आहे, पण त्याचबरोबर त्याच्या किमतीसुद्धा वाढवल्या जाणार आहेत आणि ही कुठेतरी निराशाजनक बाब आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मुंबई मंडळाने जसं 2016 साली जी काही 972 घरांची लॉटरी घालली होती त्याच्यामध्ये पत्राचाळ गोरेगाव या ठिकाणी अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गट दोन उत्पन्न गटासाठी सोडत जाहीर केलेली होती. आता त्यावेळेस त्यांच्या किमती आपण पाहिल्या किंवा त्यावेळेस जर त्याचा डेटा पाहिला तर त्या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाच्या दोन प्रकारचे घरे उपलब्ध होती, अल्प उत्पन्न गट 1 आणि अल्प उत्पन्न गट 2. म्हणजे अल्प उत्पन्न 1 LIG 1 साठी त्यावेळेस एकूण उपलब्ध घरे होती मित्रांनो 174 आणि त्यांची किंमत होती 30,16,000 रुपये. आता कुठेतरी या किमतीमध्ये जवळजवळ 7 लाखाची वाढ करण्यात येणार आहे आणि जर याच्यात 7 लाख रुपये वाढले तर हीच किंमत होते 37,16,000 रुपये, म्हणजे साधारणतः 7 लाख रुपयाचा भुर्दंड या ठिकाणी विजेत्यांना पडणार आहे. दुसरी होती मित्रांनो LIG 2 म्हणजे अल्प उत्पन्न गट 2 या अंतर्गत एकूण उपलब्ध घरे होती 46. आता या 46 घरांची जी काही किंमत होती मित्रांनो ती होती 30,41,000 रुपये. आता 30,41,000 मध्ये पुन्हा LIGच्या घरामध्ये 7 लाखाची वाढ करण्यात येणार असल्यामुळं ही घरे जाणार आहेत 37,41,000 रुपये. साधारणतः एवढा भुर्दंड या विजेत्यांना पडणार आहे, तशी तयारी त्यांना करावी लागणार आहे. आणि तिसरे होती मित्रांनो 2 BHKची घरे होती जी MIG उत्पन्न गटासाठी होती, ती एकूण उपलब्ध घरे होती 86 आणि त्यांची किंमत होती 44,39,000. अर्थातच याच्यामध्ये तब्बल 10 लाखाची वाढ करण्यात येणार आहे आणि मग ही घरे होणार आहेत 54,39,000 रुपये. म्हणजे साधारणतः LIG उत्पन्न गटाच्या घरांसाठी 7 लाखाची वाढ होणार आहे आणि मध्यम उत्पन्न गटाच्या घरासाठी 10 लाखाची वाढ ही प्रस्तावित आहे. आणि म्हणून कुठेतरी आता याच्यावरून पुन्हा एक वादंग निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हा जो काही पत्राचा घोटाळा आहे त्याच्या संदर्भात मला वाटतं जवळपास म्हाडाची माहिती असणाऱ्या सगळ्यांना माहिती असेल की हा नेमका घोटाळा काय आहे. ज्यांनी हा घोटाळा केला, ज्या बिल्डरांनी हा घोटाळा केला, ज्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग होता त्यांना बाजूला ठेवून जे विजेते गेली 8 वर्षे वाट बघतायत त्यांना मात्र कुठेतरी भाववाढ करून एक आर्थिक भुर्दंड किंवा आर्थिक त्यांना एक शिक्षा दिली जात असल्याचं बोललं जात आहे. आणि सर्वसाधारण प्रश्न हाच आहे मित्रांनो की जेव्हा हा घोटाळा झाला, जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं, जेव्हा हे न्यायालयीन प्रकरण होतं, त्या अर्थी याचा सगळा भरपाई ही त्या त्या लोकांकडून करणं अपेक्षित असताना त्या लोकांना सोडून म्हणजे याची भरपाई कुठेतरी आता या विजेत्याकडून केली जाणार आहे. म्हणून कुठेतरी चोर सोडून संन्याशाला फाशी हाच एक प्रकार या ठिकाणी घडत असल्याचं अनेक विजेत्यांनी मला सांगितलेलं आहे. अनेक विजेते बोलत होते की सर हे फार चुकीचं घडतंय, मी लवकर त्यांना भेटणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांना याच्याबद्दल काय वाटत आहे. परंतु एकंदरीत हाच विचार करणं अतिशय आवश्यक आहे की ज्या ज्या अर्थी 7-7 लाख 10-10 लाख रुपये वाढवले जातात त्या अर्थी जे विजेते गेल्या अनेक वर्षापासून आर्थिक नियोजन करतायत, कसं बसं नियोजन करतायत, आता त्यांना ही घरे घेणंच परवडणार आहे का, किंबहुना ही घरे खरंच विजेत्यांना म्हाडाला द्यायची आहेत का, हाही प्रश्न एक निर्माण होत आहे. कारण पत्राचाळ प्रकल्प आपण पाहिलेला आहे, चांगल्या प्राईम लोकेशनला आहे, चांगल्या ठिकाणी आहे आणि त्यावेळेस 2016 साली त्याची किंमत 30,16,000 रुपये होती. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा ह्याच्या किमती भरपूर जास्त होत्या, जेणेकरून त्या ठिकाणी जे काही सोयी सुविधा दिल्या जात आहेत, पार्किंग म्हणा किंवा इतर काही सुविधा असतील तर त्यासाठी त्याची किंमत तेवढी ठेवण्यात आलेली होती. मग आता कुठेतरी या घरांचं काम सन 2018मध्ये नव्याने सुरू करण्यात आलं होतं, जे काही उर्वरित काम होतं म्हणजे सन 2016 साली भौतिकरित्या ह्या इमारती तयार होत्या, पण आतील छोटी मोठी कामे ही बाकी होती. आता सन 2018 साली याला पुन्हा म्हाडाने जे काही म्हाडाने याचं रिडेव्हलपमेंट घेतलं किंवा ह्याचं काम घेतलेलं आहे आणि आता कुठेतरी याचं काम हे पूर्णत्वास येणार आहे. आता फक्त ओसीची प्रक्रिया सुरू आहे मित्रांनो, याची भोगोटा प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि लवकरच विजेत्यांना देकार पत्रे देण्यात येणार आहेत. परंतु देकारपत्र देण्यापूर्वीच याची किंमत वाढून ते वाढीव किमतीसहित ही देकारपत्र विजेत्यांना दिली जाणार असल्याचं प्रस्तावित असल्याचे एक वृत्त आहे. त्याला मुंबई मंडळाचे अध्यक्ष मिलिंदजी बोरीकर यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. तर नेमकं या ठिकाणी प्रशासनाचं काय म्हणणं आहे आपण ते पहिलं पाहूया.
खर्च वसुली गरजेची. ही घरे सोडतीत समाविष्ट करण्यात आली तेव्हा विकासकाकडून 1 ते 1.5 वर्षात घरांचे काम पूर्ण केले जाणार होते. त्यानुसार त्यावेळी घरांच्या किमती निश्चित करण्यात आल्या होत्या. आता घरांचे काम मुंबई मंडळाने पूर्ण केले असून यासाठी बराच खर्च आला. सन 2024मध्ये घरांचे वितरण होणार असल्याने घरांच्या किमतीत वाढ करणे अपरिहार्य आहे. बांधकामासाठी आलेला खर्च वसूल करणे गरजेचे आहे. या अनुषंगाने घरांच्या किमतीत वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. यासंबंधीचा प्रस्ताव लवकरच उपाध्यक्षांकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले.
तर एकंदरीत समजलं असेल मित्रांनो की नेमका प्रशासनानं काय काय बाबी सांगितलेल्या आहेत. याच ठिकाणी आता विजेत्यांचं काय म्हणणं आहे तेही तितकंच महत्त्वाचं आहे, तेही आपण पाहूया.
हा तर अन्याय. आम्ही 2016 पासून घराच्या प्रतीक्षेत आहोत. अद्याप घराचा ताबा दिलेला नाही आणि आता थेट घरांच्या किमतीत 7 ते 10 लाखांची वाढ प्रस्तावित केली आहे. हा आमच्यावर अन्याय आहे. 8 वर्षे म्हाडाने विलंब केला आहे आणि आता आमच्यावर आर्थिक भार टाकला जात आहे. ही दरवाढ आम्हाला मान्य नसून आमचा याला विरोध असेल, अशी माहिती एका विजेत्याने दिली.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक आयडिया आली असेल मित्रांनो की जे जे विजेते, ज्या विजेत्यांनी आतापर्यंत आपली जे काही एवढी वर्षे वाट बघितली त्याचं फळ म्हणून त्यांना ही शिक्षा मिळत असल्याचं बोललं जात आहे. म्हणून कुठेतरी म्हाडाने या बाबीचा विचार करून ज्यांनी हा घोटाळा केला, ज्यांनी याच्यामध्ये आर्थिक घोटाळा केला त्यांच्याकडून हे पैसे वसूल करावेत असंही अनेक विजेत्यांचं म्हणणं आहे. आता पाहूया की या बाबतीत विजेत्यांकडून काय पावलं उचलली जातात किंवा म्हाडाकडून काय निर्णय घेतला जातो हेच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण एवढं मात्र नक्की आहे मित्रांनो की जी बिरुदावली म्हाडाने घेतलेली आहे की परवडणाऱ्या दरात घरे देणारी संस्था, या बिरुदावलीला मात्र आता कुठेतरी तडा जाताना दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.